दलित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी अहमदनगरमधील बाराबाबळी सैनिक नगर येथे सदिच्छा भेट देत कार्यकर्ते पदाधिकारी यांना आगामी निवडणुकीबाबत मार्गदर्शन केलंय. भिंगार येथील बाराबाबळी या ठिकाणी दलित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सदिच्छा भेट देत आगामी निवडणुकीबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. दरम्यान त्यांचा अहमदनगर दलित महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी महिला प्रदेश अध्यक्षा पुष्पलता सकटे, प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील, महिला जिल्हाध्यक्षा अरुणा कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष सुरेंद्रसिंग घारू, ओबीसी भाजप शहर अध्यक्ष संतोष हजारे, सामाजिक कार्यकर्ते सनी भिंगारदिवे, यमुना गायकवाड, अरुणा शिंदे, दिशा कांबळे, रजनी साठे, अक्षय शिंदे आदी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना दलित महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र सकटे म्हणाले, अहमदनगर जिल्ह्यातील दलित महासंघ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन चळवळीचं काम करते. याच पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात देखील बहुजन समता पार्टीच्या वतीने आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार, तसेच समाजातील वंचित गरजू नागरिकांच्या मागे दलित महासंघ कायम पाठीशी उभा राहील असे ते म्हणाले.
आज आम्ही कांबळेताईंच्या घरी सदिच्छा भेट दिलेली आहे. एकतर कांबळेताई आणि नानाभाऊ यांचे आणि आमचे केवळ सामाजिक किंवा चळवळीचेच नाते आहे असं नाही, तर त्यांचं एक आमचं कौटुंबिक आणि भावनिक नातंसुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी दलितांच्या किंवा गोरगरीब कष्टकरी समाजाच्या अनेक कुटुंबांना मदत केलेली आहे किंवा माझी त्यांना मदत होत असते, पण हे गावकऱ्यांना तुमच्या माहीत नसेल किंवा ह्या नगर जिल्ह्यातल्या लोकांना माहिती नाही की मला मदत करणाऱ्या लोकांच्या मध्ये अरुणाताईंचं नाव आहे. maharashtra मध्ये मी फार कमी स्त्रियांना, आमच्या कार्यकर्त्यांना ताई म्हणतो, त्यामध्ये अरुणाताई हे एक नाव आहे. अरुणाताई बरोबर ना? तर अतिशय एक चांगलं मनस्वी कुटुंब आहे आणि सामाजिक वारसा घेऊन पुढं जाणारं आणि गावाबरोबर स्वतःबरोबर समाजाचंही भलं व्हावं अशा भूमिकेतून काम करणारं हे कुटुंब आहे. आणि या कुटुंबाला सदैव ताकद राहिली पाहिजे आणि माझा सपोर्ट असतोय. त्यांच्याबद्दलचं माझं प्रेम जे आहे ते आज जवळपास तेवीस ते पंचवीस वर्ष झाले या कुटुंबाशी माझं नातं आहे आणि ते अतूट आहे आणि ते असंच राहणार आहे.
आज तुम्ही कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. या भेटीनंतर तुम्हाला कार्यकर्त्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना तुम्ही काम करण्यासाठी पुढील सूचना कशा मांडल्या?
नाही, एक तर या गावातले हे जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय जागृत आहेत, तरुण नुसते नाहीत तर ते विचारी आहेत, आपल्याला काय हवं आहे आणि आपल्याला काय केलं पाहिजे याची खूप चांगली जाण त्यांना आहे. या निमित्तानं मी एकच सांगेन की दोन हजार चोवीस हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. या निवडणुकीचं वर्ष म्हणून सुद्धा हे जाहीर करता येईल. याच वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. तर राजकारण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की शासन करती जमात व्हा. या गावामध्ये दोन वेळा अरुणाताई सरपंच झालेले आहेत. आजही त्यांच्या सुनबाई ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत. ही सत्ता छोटी असेल तरी सुद्धा ती फार महत्त्वाची आहे. माझे वडील मला नेहमी म्हणायचे की गाडीभर पैक्यापेक्षा काडीभर सत्ता फार महत्त्वाची असते. त्या दृष्टीनं सत्ता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अगदी घरकुलाचा प्रश्न असो किंवा एखादा दाखला जरी घ्यायचा असेल तरी पुढाऱ्यांची मदत लागत असते. त्यामुळं तुम्ही स्वतः राजकारणात या. आपला बहुजन समता पार्टी हा पक्ष आहे, या पक्षाचे सभासद व्हा आणि गोरगरीब जनतेच्या सुखसमृद्धीसाठी, त्यांच्या विकास योजना त्यांच्यापर्यंत राबवण्यासाठी आपण आपल्या ताब्यात सत्ता घेऊया आणि त्या दृष्टीनं आपण हे वर्ष मनापासून काम करण्याची गरज आहे, एवढंच मी त्यांना या निमित्तानं सांगेन.
म्हणजे तुमचं बोलण्याचा थेट उद्देश आहे की तुम्ही आता आगामी निवडणुका जे आहे ते स्वबळावर लढव लढवणार आहात.
शंभर टक्के आगामी निवडणुका ज्या आहेत त्या लोकसभेच्या होतील, आता मार्चमध्ये डिक्लेअर होईल, पहिल्या आठवड्यातच लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील. तर लोकसभेच्या निवडणुका असोत किंवा विधानसभा निवडणुका असो की दलित महासंघाच्या माध्यमातून आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब आणि कष्टकरी समाजाची ताकद शंभर टक्के दाखवून देऊ, यात काहीच शंका नाही.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.